ऐका ना सुरज भाऊ, अधिकाऱ्यांची तासभर वाट बघितली आणि त्यांना गेटच्या बाहेरून तासभर थांबू दे ना, कळू दे त्यांना. थांबा 2 मिनिटं. बंद करा, बंद करा. करतो मी तुमचा, बंद करा गेट. त्यांना तासभर बघू द्या, त्यांना एक तास थांबू द्या ना बाहेरून, बघू ना काय होतंय.
आज बिबट्या जो आहे त्यांनी तीन तीन घटना केल्या. आता पण घटना घडली, जो बेखून गेला भर दिवसा डावळे. आणि आज आपण जर म्हणतो नरभक्षक बिबट्याला आम्ही शोधतो वाटत होतो, बिबट्या तसाच फिरतो.
दिसत नाही ना पुढं, खाली बसून काय हो?
हे घटनेचे सगळे साक्षीदार लोक आहेत.
सुरज भाऊ,
साहेब
1 किलोमीटर पण नाही, 500 मीटर अंतर असेल.
ओ सुरज भाऊ, एक मिनिट, एक मिनिट, फक्त एक एक विचारतो, एक मिनिट ऐका, ओ ऐका,
एक मिनिट दादा, एक मिनिट थांबा मॅडम, एक मिनिट थांबा, एक मिनिट.
एक प्रश्न ऐका. हा, नाही गडबड नाही कोणाला.
आम्हाला नाही काय गडबड.
हा साहेब, एक सेकंद.
काय करा साहेब, पहिले तुम्ही आपले शूटर बोलवा इथं. कारण काय आलंय, हीच लोक वारंवार यांनी इथं आंदोलन केले. तोच बिबट्या, आता ही तिसरी घटना आहे साहेब मुलगा जाण्याची, आणि तोच बिबट्या त्याच परिसरात फिरतो.
आज भेटू शकतो तो, आजच ऍक्शन घेतली पाहिजे.
तुम्ही आता जर शूटर बोलले, आता आता जर बोलवलं, आता बिबट्या तिथंच आहे.
किती वाजेपर्यंत?
ऐका ना हो, 2 मिनिट जरा आपण तुमच्यावर आरोप आहे, आरोप आहे मॅडम, तुमच्या फॉरेस्ट डिपार्टमेंटवरती आमचा आरोप आहे.
किती वाजेपर्यंत?
जो मनुष्यवध केलेला जो बिबट्या, नरभिक्ष बिबट्या तुम्ही मारलेला नाही, तो तसाच मोकाट आहे.
नाही मार, लोकांची दिशाभूल केली फक्त यांनी.
ऐका रे, ऐका तुम्ही, नरभिक्ष भक्षक बिबट्या बाहेरच आहे. तुम्ही फक्त लोकांच्या समाधानासाठी आणि तुमचा झेंडा मिरवण्यासाठी तुम्ही दुसरा बिबट्या, एक मिनिट, दुसरा बिबट्या शूट केलाय, तो नरभिक्ष भक्षक बिबट्या तिथंच आहे आणि त्यांनीच मारले.
तुमची जाहिरात करण्यासाठी, बाकी काय नाही.
इथून एरियल डिस्टन्स 400 मीटर देखील नाही.
500 मीटर जिथं शूट केलं का तिथून फक्त 100 मीटर अंतर असेल.
अरे ऐका, एक एक जण बोला, बोलू द्या त्याच्या भावना दाखवू नका कोणी कोणाला, ज्याला दाखवायचं
आपल्याला मारायचं
तुम्ही
त्यांनी घरी जा.
एक मिनिट
आता आम्हाला थांबा, तुम्ही आम्हाला एक
बोलू द्या सगळं. आणि परमिशन देणार का?
तुम्ही 2 मिनिट, आमचं म्हणणं आहे की आता या परिसरामध्ये इतकी भीती आहे, पारगावमध्ये किती पिंजरे आहेत तुमचे सांगा.
दोन पिंजरे, दोन.
अरे तुम्ही सांगा ना, साहेबांना सांगू द्या, तुम्ही कशाला सांगता?
अहो नाही, नाही,
नाही कळू द्या आपला उद्रेक काय आहे, हा काय आहे. आज ते लहान बाळ गेले, परत उद्या दुसरं जाऊ शकते साहेब. हे किती दिवस आम्ही सहन करणार? मंत्री येऊन किती दिवस झाले? 1000 बिबट्या पिंजरे देतो म्हणले होते. जुन्नर तालुक्यात किती पिंजरे आहेत? ज्या परिसरामध्ये तिसरं बाळ मारलं गेलं, तिसरं बाळ मारलं गेलं, त्या पिंपरखेड, पारगाव, औरंगपूर या परिसरात किती पिंजरे आहेत तुमचे?
या परिसरात आपण 35 पिंजरे लावले होते आणि जवळपास
ऐका ऐका, एकच मिनिट साहेब, ऐका माझं, ऐका एक मिनिट माझं ऐका साहेब, मोजून दाखवा आज.
पिंपरखेड परिसरामध्येच आपण जवळपास
ऐका साहेब,
साहेब, हे सरपंच आहेत, हे सरपंच आहेत पारगावचे, त्यांना सांगा.
ऐका साहेब, अहो याला यायला 3 तास लागले, पिंजरे लावायला टाइम आहे घ्यायला.
रुपेश, एक मिनिट. सरजी, आपण गणेश नाईक ज्यावेळेस मंत्री महोदय आले होते त्यावेळेस आपण ग्रामपंचायत समोर मी तुम्हाला भेटलो होतो, बरोबर? त्यावेळेस माझी मागणी काय होती की बा तुम्ही आम्हाला कुठल्याही परिस्थितीत पिंजरे द्या. हा, कारण शिरूरची हद्द आणि आमची हद्द फक्त 100 मीटरचं अंतर नाही पाटाच्या अलीकडं पलीकडं. कारण जो शूटआउट झाला तो पारगावच्या हद्दीत झाला, पिंपरखेडच्या हद्दीत नाही. तालुका आणि हद्दी ह्या आपल्याला कळतात, माणसाला कळतात तालुक्याच्या हद्दी, काय जनावरला कळणार आहेत का? काय त्यावेळेस पिंजरे मागितले तर आम्हाला आत्ता सुद्धा दोनच पिंजरे आहेत पारगाव.
दोनच पिंजरे आहेत पारगाव.
नाहीतर आहे ना तुम्ही आहे ना इथले जे फील्डवरचे आहेत का, केदारी असतील काय हे आहेत ना, त्यांना विचारा किती पिंजरे आहेत. ते ढोबळे मॅडम त्यांना विचारा किती पिंजरे आहेत. काय दोनच पिंजरे आहेत. आणि त्यावेळेस आम्ही एक मिनिट ऐका रे. त्यावेळेस मी पाठपुरावा करून कांबळे साहेबांशी पण चर्चा केली, पिंजरे द्या. तुमच्याशी चर्चा केली, पिंजरे द्या. ढोबळे मॅडमला नेहमीच म्हणतो पिंजरे द्या. ढोबळे मॅडमचा फोनवर उत्तर काय होतं माहितीये का? पिंजरेच नाही तर देऊ कुठून? काय जर हे जर लोकांना सांगितलं, कारण आम्ही ज्यावेळेस फोन करतो ना लोकप्रतिनिधी म्हणून, त्यावेळेस स्पीकर फोनवर फोन असतात, लोक या गोष्टी ऐकतात. तर लोकांचा उद्रेक वाढायला किती वेळ लागणार आहे? पिंजरेच नाही तर देऊ कुठून? मग तुम्ही अधिकारी जे आहेत वरचे, जे ईसीत बसणार आहे, त्यांना इथली जाणीव आहे का? एक मिनिट, जाणीव आहे का फील्डवर?
एक दिवस संध्याकाळी येऊन कळेल तुम्हाला तुम्ही किती वेळ बसू शकता.
सरजी, आम्ही फील्डवर, एक मिनिट सरपंच, आम्ही फील्डवरच्या जे तुमचे कर्मचारी आहेत की नाही त्यांना विचारा.
बसू शकत नाही.
आम्ही नेहमीच मदत करत आलेलो आहे. कुठे पिंजरे लावायचे, कुठून पिंजरे उचलू लागायचे, त्याच्यात काय भक्ष्य ठेवायचं, हे सगळं आम्ही आतापर्यंत करत आलो. गेली 7-8 वर्ष आम्ही हेच करतोय.
हो साहेब, ऐक ऐक, आता आहे ना 11 वाजता घटना घडलेली, तुम्ही लगेच त्याला मारण्याचा प्रयत्न करा लगेच.
हे?
तिथंच येतो, तिथंच येतो, तिथंच आहे. तुम्ही शूटआउटची ऑर्डर द्या लगेच. काय आहे का ऑर्डर तुमच्याकडे? नाही नाही, शूटआउटची ऑर्डर दाखवा, ते शूटर बोलवा, नाही तर ऑर्डर काय कागद घेऊन येणार आता?
काय साहेबांचे बी मुलाखत
आज बिबट्याने आमचं पोरगं खाल्ले, बरोबर? तो स्पॉट आहे, तुम्ही सगळे थांबा, तुमची रेस्क्यू टीम इथं बोलवा, त्यांचा खर्च आम्ही शेतकरी करतो सगळे. आजच्या सगळ्या बिबट्या शूट झाला पाहिजे.
नाही नाही, तोंडी नको, ऑर्डर द्या. तोंडी काय? ओ साहेब, तोंडी नाही, तोंडी नाही, कागद पुढे.
एकच एकच मिनिट साहेब, जो हा जनउद्रेक आहे साहेब, आता या घटना रोज दिवसा ढवळ्या घडायला लागल्या. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट साहेब की तुम्ही आता येताना इथं शूटची ऑर्डर आणली का त्या बिबट्याला? इथं तुमचे शूटर आहेत का साहेब?
कसं आहे, आपल्याला
आम्हाला शूटर पाहिजे.
ग्रामस्थांचं म्हणणं आहे शूटची ऑर्डर द्या सर.
हा,
शूटच्या बद्दल आहे बघा साहेब, आम्हाला काय म्हणत आहे का, तुम्ही आज फार मोठ्या लेवलचे अधिकारी आहे, पण सरकार तुम्हाला तरी
एक मिनिट थांबा.
सरकार तुम्हाला तरी किती गांभीर्याने घेते सर?
तुम्हाला पुढून.
सरकार तुम्हाला तरी किती गांभीर्याने घेते सर? तुम्ही जर रोज रिपोर्टिंग करताय, हे सरकार तुम्हाला तरी गांभीर्याने घेते का सर? आज मला सांगा, पिंपरखेडची घटना होऊन सर महिना झाला, महिना. आपण तिथं त्यावेळेस काय म्हणलो होतं सगळ्यांना की आम्ही शूटची ऑर्डर देऊन शिफ्ट करू. आज एकही बिबट्या शिफ्ट होत नाही सर. म्हणजे सरकार तुम्हाला तरी फॉरेस्टला तरी किती गांभीर्याने घेते सर? आणि तुम्ही रोज या लोकांना रोज तुम्हाला रोषाला बळी पडायला लागणार सर. आमचा रोष काय तुमच्या पोलीस डिपार्टमेंट आणि तुमच्या अधिकारी विरुद्ध नाही. कोण इथे सरकारचा माणूस येते सर सांगा. तुम्ही आता एक काम करा सर, शूटची आम्हाला सर ऑर्डर द्या आणि शूटर तुमचा पाहिजे तुम्हाला.
आज तो बिबट्या शूट झाल्याशिवाय आम्ही इथं डेड बॉडी आणून देणार नाही.
आम्ही सगळे मंत्री थांबू.
शूट झाल्याशिवाय आज तो बिबट्या जोपर्यंत शूट होत नाही तोपर्यंत आम्ही इथून ती डेड बॉडी सुद्धा हात नाही जाऊ.
तेच म्हणतो ना सर, तुम्ही एक काम करा, सगळ्यांना सांगा इथं
हा, नाही नाही, आज तो बिबट्या शूटआउटच झाला पाहिजे तो.
सावकार.
जर येणार असेल तर लगेच सांगा सगळ्यांना, सांगा लगेच उभे राहू,
हा,
नाही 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 नाही, तुम्ही ना आता आम्हाला शांत करण्यापेक्षा तो
उभे राहू, उभे राहू दोन मिनिटं.
आम्हाला शांत करण्यापेक्षा तो बिबट्या तुम्ही शूट आउट करा आजच्या आज.
थांबा, थांबा, साहेब बोलते, थांबा. ए साहेब बोलते.
आता फक्त 45 दिवसांमध्ये तुम्हीही बनू शकता प्रोफेशनल मेकअप आर्टिस्ट. तुम्हालाही प्रोफेशनल मेकअप आर्टिस्ट व्हायचं आहे, ते पण गव्हर्नमेंट सर्टिफिकेट सोबत? तर आज मी तुम्हाला घेऊन आले आहे समृद्धी मेकअप स्टुडिओ आणि अकॅडमीमध्ये. इथे तुम्हाला professional makeup classes, bridal makeup service आणि संपूर्ण मंचरमध्ये तुम्हाला इथेच मिळणार आहे गव्हर्नमेंट सर्टिफाईड कोर्स. इथे तुम्हाला लागणारे डेली मटेरियल अगदी ब्रशपासून सर्व काही पुरवण्यात येणार आहे. तसंच सर्व मशिनरी व प्रीमियम क्वालिटी प्रोडक्ट्स तुम्हाला इथे प्रॅक्टिससाठी दिले जाणार आहेत आणि स्पेशल ॲडव्हान्स हेअर शिकण्यासाठी डमी आणि सोबतच पूर्ण कोर्ससाठी लागणारी व्हॅनिटी सुद्धा इथे आपल्याला फ्री मिळणार आहे. मेकअप क्लासेसमध्ये तुम्हाला 3D makeup, HD makeup, air brush, skin knowledge, product knowledge, सोबतच स्किन टाईपनुसार प्रॉब्लेमॅटिक स्किनवरती सुद्धा मेकअप कसा करायचा तेही शिकवले जाणार आहे. यांची प्रत्येक बॅच 45 दिवसाच्या कालावधीची असून पिगमेंटेशन, डस्की आणि ऑइली स्किन सारख्या प्रॉब्लेमॅटिक स्किनवरती तुमचे प्रॅक्टिकल घेण्यात येणार आहे. या आहेत स्टुडिओचे ओनर मिसेस सुनीता एरंडे मॅम. आतापर्यंतच्या यांच्या 10 बॅचेस सक्सेसफुल झालेल्या आहेत आणि ह्या स्वतः 15 वर्षांपासून या फील्डमध्ये कार्यरत आहे. त्यासोबतच यांची नवीन बॅच 3 डिसेंबरला चालू होत आहे. तर अधिक माहितीसाठी खालील दिलेल्या नंबरवरती कॉल करा आणि आजच आपले ॲडमिशन बुक करा. यांचा पत्ता मंचर बस स्टँड समोर काव्यांजली फॅशन ज्वेलरीच्या वरती, सेकंड फ्लोअर.